स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. JEE, NEET, MHT CET परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Kadegaon तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भाजपाचे बाबुराव कदम यांची निवड करण्यात आली. माजी उपसरपंच अर्चना खवळे यांनी राजीनामा दिल्याने उपसरपंच पदाच्या रिक्त पदासाठी सचिन कदम व बाबुराव कदम यांचे 2 अर्ज आल्याने ही निवडणूक ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये पार पडली. निवडणूक कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हिंगणगाव बुद्रुकचे सरपंच महेश कदम होते. काँग्रेसचे सचिन कदम यांना 5 मते तर भाजपाचे बाबुराव कदम यांना 7 मते मिळाल्याने निवडणूक प्रक्रियेचे पीठासीन अधिकारी ग्रामसेवक प्रकाश घुटुकडे यांनी बाबुराव कदम यांची उपसरपंचपदी नियुक्ती जाहीर केली. बाबुराव कदम यांची उपसरपंचपदी नियुक्ती जाहीर होताच भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांनी गुलाल उधळत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय. निवडीनंतर उपसरपंच बाबुराव कदम यांच्यासह भाजप समर्थकांनी शिवाजीनगर कडेगाव येथील टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी जाऊन आशीर्वाद घेतलेत. उपसरपंचपदी नियुक्ती झाल्यानंतर SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी बाबुराव कदम यांचे अभिनंदन करून पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिलेत. ग्रामस्थांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी व्यवस्थित पार पाडणार असून ग्रामविकासासाठीच सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित उपसरपंच बाबुराव कदम यांनी दिले. यावेळी संचालक हनुमंत कदम, आनंदराव यादव, संतोष कदम, भगवान कदम, तुकाराम कदम, वैभव कदम, मयूर कदम, शिवाजी कदम, बालाजी कुंभार, ग्रामपंचायत सदस्य राधिका पवार, नवनाथ शिंदे, भगवान ताटे, बबन महाराज, जनार्दन कदम, गोरख कदम, संदीप महाडिक, संजय यादव, सुमित कदम, अवधूत कदम, दीपक पवार, सर्जेराव कदम, भीमराव कदम, किरण कदम, अमोल माने, बाळासाहेब माने, विक्रम माने, नामदेव कुंभार, अनिल कदम, संतोष कदम, अर्जुन कदम, समाधान कदम, किसना कदम, पांडुरंग पवार, प्रल्हाद कदम, भाऊसो कदम, शिवाजी कदम, नाना कदम, विकास कदम, भास्कर कदम, आप्पा कदम, प्रशांत जाधव, योगेश जाधव, विशाल जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.